नमस्कार मंडळी, मी स्वाती बापट. आजच्या गुरुपौर्णिमेच्या शुभदिनी पुन्हा एकदा आपल्या मुक्तछंद या चॅनलवर एक नवा व्हिडिओ घेऊन आपल्या पुढे आले आहे. गेल्या व्हिडिओला तुमचा खूप उत्तम प्रतिसाद लाभला. तुमच्या खूप उत्साहवर्धक आणि प्रोत्साहनवर्धक कमेंट्स मला मिळाल्या आणि असाच प्रतिसाद याही व्हिडिओला द्या. आजच्या व्हिडिओचा विषय आजच्या दिवसाला साजेसा घेतला आहे. गुरुमहती, गुरु शिष्य परंपरा, गुरूमहात्म्य असा, आणि हा विषय तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यानंतर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आपले चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या संस्कृतीमध्ये गुरुची इतकी महती का बरं सांगितली जाते? गुरुगौरवही मोठ्या आस्थेनं आणि श्रद्धेनं का केला जातो? गुरु शिष्य परंपरेला इतकं महत्त्व का बरं आलं आहे? तर त्याचं साधंसं उत्तर आहे. आपल्याकडे ज्ञान ही सर्वात पवित्र गोष्ट मानली गेली. नाही ज्ञानेन सदृश पवित्रमिह विद्यते असं म्हटलं गेलं. फार पूर्वीच्या काळी लिपी अवगत नव्हती, लेखनकला हस्तगत नव्हती. तेव्हा हे पवित्र असं ज्ञानाचं संक्रमण प्रत्यक्ष गुरुकडून होईल. ही अशी मौखिक परंपरेनं हे ज्ञान एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित केलं जाईल, तेही अगदी सहजपणे आणि विश्वसनीयरित्या. गुरुमहिमा, गुरुगौरव आणि गुरु शिष्य परंपरा यांना त्यामुळे खूप महत्त्व आलं. आजचा काळ प्रगत आहे. इथं ज्ञानसंचयाची विविध साधनं उपलब्ध आहेत, पण त्यामुळे गुरुमुखी विद्येचं आणि गुरु शिष्य परंपरेचं महत्त्व मात्र अजिबात कमी झालं नाही असं वाटतं, पण झालं नाही. या क्षेत्रातही गुरूंच्या सहवासात, गुरूंच्या मुखातून आलेली ही विद्या आणि ती देणारा गुरु ह्याप्रती असलेल्या श्रद्धेचं, आस्थेचं, कृतज्ञतेचं वलय आजही तितकंच कायम आहे. विशेषतः ललित कलेच्या म्हणजे संगीत, नृत्य, नाट्य अशा सप्तकलांच्या बाबतीतही ही परंपरा आजही टिकून दिसते, ती अबाधित आहे. खेळांच्या क्षेत्रातही गुरुला पर्यायच नाही. आज कोच या नावाने तो तिथे उपलब्ध आहे. सचिन तेंडुलकरांना आचरेकर सर मिळालेच ना. शालेय शिक्षणात बघा, तिथे सुद्धा शिक्षकांना शिक्षकांना पर्याय नाही. ज्ञानोपासक आणि ज्ञानी ही जोडी ह्या क्षेत्रात आजही तितकीच तशीच कायम आहे.
इतिहास काळापासून अशा गुरु शिष्यांच्या जोड्या आपल्याकडे चालत आल्या आहेत. आर्य चाणक्य आणि सम्राट चंद्रगुप्त मौर्य, जाबाली आणि हरितद्रुम, गोविंदपाद आणि आद्य शंकराचार्य, रामकृष्ण परमहंस आणि स्वामी विवेकानंद हे अलीकडच्या काळातलं अगदी उदाहरण आपल्याला घेता येईल. ज्ञानदानाचं हे पवित्र काम करणाऱ्या गुरुपती शिक्षाच्या शिष्याच्या मनात अशी काही आदराची आणि कृतज्ञतेची भावना असते की गुरुचा नामोल्लेखही त्याच्यासाठी निषिद्ध ठरतो. अगदीच अपरिहार्यता असेल तर ते घेताना कानाची पाळी ही त्यांचा उपमर्द होऊ नये म्हणून आपण सहजच त्याला हात लावतो आणि हे त्यातून ती प्रथा पण आली आणि ती आजतागायत चालू आहे. गुरुप्रती असलेल्या याच श्रद्धेपोटी माता पित्यांबरोबर त्यालाही देवपद बहाल करण्यात आलं. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव असं म्हणूनच म्हटलं जातं. माता पित्यांप्रमाणेच गुरुऋणही न फिटणारं असतं. आध्यात्मिक क्षेत्रात गुरुमहिमा अपरंपार असल्याचं म्हटलेलं आहे. हा दुःखमय भवसागर पार करून देण्यास तो समर्थ असल्याने त्याची महिती महती वर्णिली गेली आहे. लौकिक व्यवहारात सुद्धा त्याच्याच कृपाप्रसादाने ऐहिक लश यश लाभतं. याचा दाखला देणारी शेकडो उदाहरणं संत साहित्यातून आपल्याला आढळतात. नाथ संप्रदायात गुरुला ईश्वरापेक्षाही श्रेष्ठ स्थान आहे. त्यामुळे तिथे पितृवंश न सांगता गुरुवंश सांगण्याचा प्रघात आहे. ज्ञानोबा माऊली सुद्धा विठ्ठल पंतांऐवजी निवृत्तीनाथांचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख करतात. बौद्ध धर्माचं उदाहरण घेतलं तर ही गुरु शिष्य परंपरा तिथंही आहे. नवभिक्षूंनी सतत दहा वर्ष गुरु सान्निध्यात राहिलं पाहिजे अशी तथागताची आज्ञा होती. पाश्चात्य देशात सुद्धा गुरु शिष्य परंपरा नसली तरी ह्या परंपरेशी मिळती जुळती अशी स्कूलची परंपरा आहे. विशिष्ट विचारसरणीशी बांधिलकी असते, तिचा प्रचार प्रसार केला जातो असा त्याचा अर्थ आहे. आपण जन्मभर काही ना काही शिकत असतो, इतरांकडून सतत काहीतरी घेत असतो. ह्याच कारणानं गुरु ही व्यक्ती नसून ते एक तत्व होतं असंही आपण मानतो. जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरु म्या केला जाण, गुरुसी आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे असे म्हणूनच म्हटलं जातं. भोंदू बाबू भोंदू गुरूंबाबत सुद्धा समर्थ रामदासांनी एक महत्त्वाचा इशारा देऊन ठेवला आहे. ऐसे गुरु दिडक्याला तीन मिळाले तरी त्यजावे असं ते सांगून जात.
गुरुनी आपल्या जवळचं सगळं ज्ञान हातचं न राखता शिष्याला द्यावं, हा अलिखित नियम असतो. आणि त्या ज्ञानानं संपन्न होऊन शिष्यानं सुद्धा गुरुचा पराजय करावा ही उदात्त इच्छा ही उदात्त इच्छा ही गुरुच सांगतो. शिष्यात इच्छेत पराजयात असं आपण म्हणतो. शिक्षणाचा खरा अर्थ आणि त्याचं प्रयोजन, गुरु शिष्य संबंध याबाबतचा विचार हा तैत्तरीय नावाच्या एका उपनिषदात आला आहे. ज्ञान ही गुरु शिष्यानं एकत्र मिळवण्याची प्रक्रिया आहे. शिष्यानं स्वतः यश मिळवत गुरुची कीर्ती वाढवली आहे. विद्या ही शक्ती व्हावी, तिच्यामुळे आत्मविश्वास जागा व्हावा आणि विद्येचं तेज सर्वत्र नांदावं. तसंच गुरु शिष्यांच्या नात्यामध्ये सौहार्द असावं आणि त्याचंच हे असे विधानं ही सर्व कालांमध्ये लागू झालेली आहेत. अशा ज्ञानाची महती जाणल्यामुळे ते देणाऱ्या गुरुबद्दलही आदरभाव व्यक्त करण्याला, त्याच्या कृतज्ञतापूर्वक स्मरणाला भारतीयांनी फार महत्त्व दिलं आहे. ते स्मरणपूर्वक वंदन करण्यालाही नेमून दिलेला दिवसही आजचा फार औचित्यपूर्ण आहे. आषाढी पौर्णिमा ही व्यासांची जन्मतिथी. पराशर ऋषी आणि सत्यवती ह्यांचा हा त्रिकालज्ञानी पुत्र. विविध नावांनी त्यांना ओळखलं गेलं. कधी त्यांना कृष्णाचं समकालीन म्हणून कृष्ण द्वैपायन म्हटलं गेलं. कधी यमुना द्वीपावर त्यांचा जन्म झाला म्हणून द्वैपाव द्वैपायन म्हटलं गेलं. कधी बदी बदरिकाश्रमात राहून ब्रह्मसूत्रांची रचना त्यांनी केली म्हणून बादरायण व्यास असं त्यांना म्हटलं गेलं. अशा व्यासांपासून ज्ञानगंगेचा उगम झाला. व्यास हे प्रत्यक्ष ज्ञानरूप आहेत. त्यांना साक्षात ईश्वराची विभूतीच मानले गेले, कारण ईश्वरच ज्ञानमय आहे. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमस्तस्मै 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 नमो नमः. आपल्या सगळ्या सायंकालीन प्रार्थनांमध्ये आपण ह्याचा उल्लेख वारंवार केलेला आहे. आता व्यासांनी चारही वेदांची शाखा भेदाने व्यवस्था लावली होती. उपनिषदातील जो तत्वज्ञानाचा विचार करून त्यांनी उत्तर मीमांसा हे शास्त्र निर्मिलं. गीता, महाभारत हे ग्रंथ निर्मिले. श्रीमद भागवत हा ग्रंथही त्यांनी रचला. अशी फार मोठी वाङ्मयीन कामगिरी पण त्यांनी केली आहे.
थोडक्यात काय, तर त्या काळातलं ज्ञानसंचयाचं असेल, विषयवार संकलन त्याचं असेल, व्यवस्थाकरण असेल, वर्गीकरण असेल, प्रसारण असेल, ज्ञानसंवर्धन असेल, अशी ज्ञानविषयक सर्व सीमांना स्पर्शणारी कामगिरी व्यासांच्या हातून घडली आहे आणि म्हणूनच त्यांना ज्ञानगुरूचा मान देण्यात आला. आजची ही त्यांची जन्मतिथी आपण व्यासपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतो. व्यासपौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा हा ज्ञानाची कास धरण्याचा आजचा दिवस आहे आणि ते देणाऱ्या व्यासांना कृतज्ञतापूर्वक वंदन करण्याचा, त्यांचे ऋण स्मरण्याचा हा आजचा दिवस आहे. आपल्या भारतीय परंपरेतील उदात्त अशा गुरुशिष्य परंपरेला, ज्ञानरूपी व्यासांना आणि ह्या समस्त जगतातील गुरुतत्वाला आज मी सादर वंदन करते. तस्मै श्री गुरवे नमः. आजची ही संहिता डॉक्टर शुभांगी पातुरकर यांची. त्यांना, माझ्या आईला, माझ्या गुरुस्थानी असलेल्या या सर्व व्यक्तींना माझे सादर नमन.